shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तू माझ्या नोकरीच्या व्यवहारात तोंड खुपसू नको, माझी वरपर्यंत ओळख आहे असे म्हणत कार्यालयात घुसून व्यापाऱ्यास मारहाण करण्यात आली. ही घटना मंगळवारी सकाळी घडली. अशोक लालचंद देसरडा असे मारहाण झालेल्या व्यापाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी अमित सुरेश चोरडिया यांच्या विरोधात कोतवालीत गुन्हा दाखल झाला आहे. जगभरात दहा एप्रिल हा दिवस होमिओपॅथिक दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी होमिओपॅथिकचे जनक डॉक्टर सॅम्युअल हनीमन यांचा जन्म झाला होता. यांच्या या महान संशोधनाला वंदन म्हणून हा दिवस जागतिक होमिओपॅथिक दिवस म्हणून साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून मिशन होमिओपॅथिक या संघटनेतर्फे सहा एप्रिल रोजी अहिल्यानगर येथील सावेडी भागातील व्हाईट हाऊस येथे संपूर्ण दिवसभरासाठी होमिओपॅथिकच्या विद्यार्थी आणि डॉक्टरांसाठी चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला लोखंडी रॉडने जबर मारहाण करून तिच्या खुनाचा प्रयत्न केल्याची घटना केडगाव परिसरात मराठा नगर येथे घडली. या मारहाणीत महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात महिलेच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. नगर शहराच्या मध्यवर्ती भागात लालटाकी येथे असणाऱ्या जिल्हा परिषद कर्मचारी वसाहतीची दुरावस्था झाली असून ही जागा गवत आणि वेडेबाबळीच्या विळख्यात सापडली आहे. एकेकाळी कर्मचाऱ्यांसाठी नंदनवन असणाऱ्या या जागेत आता फक्त रिकाम्या इमारती असल्याचे दिसत आहे. दरम्यान या ठिकाणी असणाऱ्या कर्मचारी इमारतीची दुरुस्ती करून त्या ठिकाणी गरज असणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवाऱ्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी होत आहे. शासनाने शेतजमिनीचा ताबा व मालकीबाबत शेतकऱ्यांतील वाद आपापसात मिटवण्यासाठी मुद्रांक शुल्क व नोंदणी फीमध्ये सवलत देऊन सलोखा योजना सुरू केली होती. या योजनेचा कालावधी जानेवारी दोन हजार पंचवीस संपुष्टात आला होता. महसूल विभागाने सलोख योजनेला आणखी दोन वर्षाची मुदतवाढ दिली असून याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.